अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी धार्मिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी राबोडी पोलीस ठाण्यावर धडक दिली. आमदार संग्राम जगताप यांनी करमाळा येथील जन आक्रोश मोर्चात बोलताना दीपावलीची खरेदी फक्त हिंदूंच्या दुकानातून करा अशा प्रकारचं विधान केलं होतं. या विधानाचे पडसाद सर्वत्र उमटले आहेत. मात्र त्यांच्यावर अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसने हे आंदोलन केलं.
कसं आहे, करमाळ्यामध्ये जे भाषण त्यांनी केलं ते आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्या विरोधात अजितदादा म्हणतात, दादा किंवा त्यांचा पक्ष म्हणतो की त्यांना एक शोकॉज नोटीस लावलेली आहे. त्या शोकॉज नोटीसचं त्यांनी काय उत्तर दिलं, त्या उत्तराला तुम्ही मा मान्य केलं का, का त्यांच्यावर काय कारवाई करणार आहेत ते आम्हाला कळलं पाहिजे. जर तुम्ही स्वतःला एक सेक्युलर पार्टी समजता तर त्यांना शंभर टक्के पक्षातनं तुम्ही काढलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. हा भाग झाला अजित पवारांच्या पक्षाचा. ह्याच्यात दुसरा भाग आहे की शासन काय करतंय. आज छोटी गोष्ट आम्ही काय केली विरोधकांनी तर त्यांच्यावर केसा होतात. मग एवढं असं भाषण केलं आहे दिवाळीच्या तोंडावर की हिंदू मुस्लिम कुठेतरी रायट होतील, जिथे ते ओपनली म्हणतात की मस्जिदींवरनं हिंदूंवर अटॅक होतात, अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर देखील त्यांच्यावर जर केस होत नसेल तर हे चुकीचं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.